नमस्कार बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत कालपासून काही महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होणे चालू झालेले आहेत. तर खूप साऱ्या महिलांचे कमेंट येत आहेत की सर मला अजून पैसे जमा झाले नाहीत. जर तुमच्या अकाउंटवर पैसे जमा झाले नाहीत, लक्षात घ्या, 19 सप्टेंबरपर्यंत, 19 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे आणि 19 सप्टेंबरपर्यंत पण तुमच्या अकाउंटवर पैसे जमा झाले नाहीत तर तुम्हाला काय करायचे आहे, व्हिडिओ लक्ष देऊन ऐका, खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे. त्याचप्रमाणे नवीन फॉर्म कसा भरायचा आणि रिजेक्ट फॉर्मचे काय होणार हे पण आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर खूप सारे यूट्यूब व्हिडिओ तुम्ही पाहतच आहात, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहेत की आज तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत, या तारखेपासून पैसे जमा होणार आहेत, पण पैसे जमा झालेच नाहीत तर काय करायचे हे अजून कोणीही सांगितलेले नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये नक्की व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर पहिली गोष्ट अशी की ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे त्यांनी लक्षात घ्या तुम्हाला 19 तारखेपर्यंत पैसे भेटतीलच. पण काय विषय झालाय, काही काही महिलांचं आधार सीडिंग पण ॲक्टिव्ह आहे, त्यांचा फॉर्म पण अप्रूव्ह झाले आहे, पण त्यांनाही 19 तारखेपर्यंत पैसे जमा होणार नाहीत. तर अशा महिलांचा बँकेचं काहीतरी इश्यू असू शकतो, बँक अकाउंट इनॅक्टिव्ह असू शकतं. काही काही महिला चेक करतात की त्यांचं बँक अकाउंट सीडिंग ॲक्टिव्ह दाखवतं, पण मी पाहिलेल्या खूप साऱ्या अशा केसेस आहेत की त्यांचं अकाउंट सीडिंग ॲक्टिव्ह दाखवत असलं तरी त्यांचं बँक तिथं ब्लॉक केलेलं असतं, त्या बँकेमधून अकाउंट ब्लॉक केलेलं असतं, ऑनलाईन फक्त त्यांचं सीडिंग ॲक्टिव्ह दाखवत असतं. तर एकदा आपल्या बँकेत जाऊन चौकशी करा की आपलं बँक अकाउंट हे चालू आहे का बंद आहे. खूप दिवसापूर्वीचं जर अकाउंट आपलं असेल तर बँकेने काही कारणास्तव ते अकाउंट तात्पुरत्या स्वरूपाचं बंद केलेलं असतं, पण ते तुमच्या अकाउंटवर पैसे तर पाठवले जातात, पण पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होत नाही, तुम्हाला पैसे भेटलेल्याचा मेसेज येत नाहीत. त्यासाठी एकदा बँकेत जा, तुम्ही जर बँकेची KYC केली नसेल, बँकेला तुमचं आधार लिंक नसेल, आधार लिंक आणि त्याबरोबर पॅन कार्ड ही लिंक नसेल तर ही तुमचं बँक अकाउंट हे सीज केलं जातं. तर सीज केलेलं बँक अकाउंटवर पैसे येत नाहीत. तर त्याचप्रमाणे काही महिलांच्या अकाउंटवर जे सीडिंग आहे ते सप्टेंबर महिन्यामध्ये झालेले आहेत. ज्या ज्या महिलांचे बँक अकाउंटचे सीडिंग सप्टेंबर महिन्यामध्ये झाले त्यांना सप्टेंबर एंडिंगला पैसे भेटतील. लक्षात घ्या, ही पण गोष्ट जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे की तुम्हाला पैसे आत्ता भेटणार आहेत का नंतरच्या टप्प्यात भेटणार आहेत. तर सीडिंग तुमचं जर पहिल्या टप्प्यात तिसऱ्या टप्प्याच्या जे लिस्ट आली त्यामध्ये जर सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे भेटणारच नाही. तर असं लक्षात घ्या, तर तुमचं सीडिंग झाले नसेल तर तुम्हाला पैसे भेटतील, पण थोडं उशिरा भेटतील. सीडिंग पण झालंय, फॉर्म पण अप्रूव्ह झालाय, तुमचं सप्टेंबर महिन्याच्या अगोदर पण सीडिंग झालंय, तर बँकेचा काहीतरी इश्यू असू शकतो. तुमचा DBT मार्फत पैसे पाठवले जातात पण तुमच्या अकाउंटवर जमा होत नाही, जमा झाले तर ते तुम्हाला दाखवत नाहीत. हे खूप साऱ्या बँकेकडून इश्यू होत आहेत, प्रॉब्लेम येत नाहीत. तर सर्वात प्रथम तुमच्या बँकेत व्हिजिट करा, बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड हे दोन्हीची एकदा KYC पुन्हा करून घ्या.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, सर्व महिलांपर्यंत ही गोष्ट नक्की शेअर करा. राहिला विषय की खूप साऱ्या महिला कमेंटमध्ये विचारत आहेत की आमचं फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, तर रिजेक्ट फॉर्मचे काय होणार आहे? तर लक्षात घ्या, रिजेक्ट फॉर्मचं एडिट ऑप्शन 100% येणार आहे. थोडासा वाट पाहावी लागेल आपल्याला, पण एडिट ऑप्शन येणारच आहे. त्यानंतर तुम्ही एडिट करून तुमचं फॉर्म अप्रुव्हल पण होतील, पण याला काही डेट देण्यात आलेली नाही की कधी एडिट ऑप्शन येईल. आता 15 सप्टेंबर पर्यंत नंतर येईल असं त्यांनी सांगितलं होतं, पण आता 15 सप्टेंबर नंतर कधी येईल ते अजून फिक्स कोणालाही सांगता येत नाहीये. त्यामुळे तुम्ही वाट पाहण्याच्या पलीकडे काही करू शकत नाही. तिसरा विषय असा आहे की ज्या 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 महिलांना अजून फॉर्म भरले नाहीत त्यांना नवीन फॉर्म भरायचा आहे, तर आत्ता तर ॲपमधूनही फॉर्म भरता येत नाही आणि आपल्याला पोर्टलवरून पण फॉर्म भरता येत नाही. आता पर्याय एकच आहे की अंगणवाडी सेविकाकडे आपला फॉर्म जाऊन भरणे. पण तिथे हे एक प्रॉब्लेम निर्माण होत आहे की त्यांनाही ॲपवरून किंवा पोर्टलवरून फॉर्म भरता येत नाहीत. तर सोपं पर्याय आहे, त्यांच्याकडे तुम्ही फक्त ऑफलाईन फॉर्म म्हणजे जे फॉर्मचे ऑफलाईन फॉर्म आहे तो फॉर्मची प्रिंट काढून तो फॉर्म भरून त्यांच्याकडे जमा करा ऑफलाईन पद्धतीने. त्यांच्याकडे एखादी सिस्टम पुढे अपडेट होईल, त्यांना एक नवीन ॲप दिला जाईल, नवीन पोर्टल त्यांच्यासाठी लॉग इन, एक नवीन लॉग इन केलं जाईल, त्याच पोर्टलवर एक नवीन लॉग इन केलं जाईल, तेव्हा ते फॉर्म सगळे अपडेट करतील त्या पोर्टलवर. आता सध्या फक्त तुम्हाला एक ऑफलाईन फॉर्म त्यांच्याकडे जमा करायचा आहे, या पलीकडे काही करू शकत नाही. नवीन फॉर्म भरण्यासाठी या पलीकडे काही सध्या तरी ऑप्शन नाहीये. फक्त अंगणवाडी सेवेकडे त्यांच्याही पोर्टलवरून ऑनलाईन फॉर्म तर त्यांनाही भरता येत नाहीये, त्यामुळं फक्त ऑफलाईन फॉर्म तुम्ही जमा करू शकता. ही माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर रोज नवीन विषयांवर व्हिडिओ अपलोड होतच असतात. नवीन योजना असू द्या, नव्या स्कीम असू द्या, जे जे व्हिडिओ आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम अपलोड होत असतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओ.